कारण बंटी पाटलांनी चिमटा काढल्यामुळं थोडं त्या त्या विषयावर मी बोलणार आहे. भगिनींना माहिती आहे आपल्याला, अनेक निवडणुकामध्ये पक्ष जाहीरनामे करत असतात, जाहीरनाम्याची पूर्तता होत असते. आणि आमच्या नेते मंडळीने मग राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आत्ताचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार असतील, यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. आणि दसरा आणि दिवाळीच्या मध्ये एक महिन्याच्या आधी आणि नंतर 7,500 रुपये लेकीला आईला मिळाल्याबरोबर जी बाजारात गर्दी सुरू झाली, नवऱ्याकडे पैसेच मागायला बंद झाले. आणि त्याचा किती फटका मोठा बसू शकला ते बंटी पाटलांना माहिती आहे. आम्ही आता आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 2100 रुपये देणार आहोत. आता डिसेंबरचा हप्ता 1500चा आला का नाही? 1500चा हप्ता आलेला आहे. विकास कामाला शक्यतो आम्ही कात्री लावू, काही करू, परंतु ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि विधानसभेच्या आता निवडणुका संपलेल्या आहेत, ग्रामपंचायतीच्या आता चालू आहेत किंवा स्थानिक स्वराज, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आधी तुम्हाला 2100 रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, की ज्यामुळे पुन्हा सगळ्या सत्ता माझ्या लाडक्या भगिनी आम्हाला युतीला देतील. त्यानंतर सगळी योजना, 3 सिलेंडरची योजना आम्ही बंद करणार नाही. मुलींचं उच्च शिक्षण चालू राहील मोफत. महिलांना 50% STमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना 7.5 हजारपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे. अशा अनेक कल्पना. आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आपल्याला, 5 वर्षात करायची आहे ना. ते 5 वर्षाचा आमचा जो जाहीरनामा आहे, 5 वर्षाचा जाहीरनामा आहे ना. ठीक आहे, विरोधा भाग सोडून त्यांनी विषय काढल्यामुळे आता आमची पहिलीच GR मध्ये अट होती की 2.5 लाख उत्पन्नाच्या वर असेल त्याला महिलेला मिळणार नाही. मग आम्ही केशरी आणि पिवळ्या कार्डाला, रेशन कार्डाला आम्ही अट काढून टाकली, सरसकट चालू केलं. मला तुम्हीच भगिनींनो सांगा की इन्कम टॅक्स आणि 4 चाकी एवढ्या 2 अटी आमच्या आल्या आहेत, ते आम्ही तक्रार आली तर आम्ही करणार आहोत. सगळं टाटा बिर्लाच्या घरात एका महिलेनं जर आता केला अर्ज तर तिला द्यायचं काय? तुम्ही सांगा, द्यायचं देऊया आपण. अडाणीच्या घरातल्या एखाद्या महिलेनं कोणी केला, करणार नाही, ते केलं तर द्यायचं काय? आणि ह्यातलं काय निघालंच इकडे तिकडे थोडंफार तर आम्ही पैसे परत मागणार नाहीत. माफ माझ्या भगिनींना सगळ्या.
हे कळ काढल्यामुळे मला बरं. ठीक आहे. या गोकुळला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. उद्या चेअरमन साहेब सोडून सगळे परदेशात जात आहेत. चेअरमन ते इथं का राहत आहेत ते कुठं आम्हाला कळालेलं नाही. अभ्यास दौरा करणार आहेत. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सुखरूपपणानं त्यांनी परदेशातून आपल्या देशात यावं आणि पुन्हा ही गोकुळची धुरा देशात अमूलची स्पर्धा करण्यासाठी जे काही शिक्षण आणायचं तिथनं ते सगळं त्यांनी घेऊन यावं. आता फक्त एक कमतरता अजून आणून राहिलेली आहे, IVF. त्यामध्ये काही तुम्ही चांगलं काम केलेलं नाही. कारण पूर्वी म्हशी घ्यायला लोक नाराज असे, ते काय म्हणायचे, गाभणच जात नाही साहेब या मुरा मेसाला.